मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आयुष्यामध्ये आपल्याला चांगले, समाधानी, सुखी व्हायचे आहे. जर आपल्याला असे वाटत असेल की आपले जीवन खूप सुखी समाधानाने गेले पाहिजे, तर आपल्याला एक गोष्ट खूप आवर्जून करणे आवश्यक असते. जर आपले जीवन हे सुखी आणि समाधानाचे पाहिजे आहे तर आपणही इतरांबाबत कुठलेही वाईट कर्म करता कामा नये. जेव्हाही आपल्याकडून इतरांबाबत वाईट कर्म घडून येते तेव्हा नक्कीच त्याचा परिणाम स्वरूप आपल्याही आयुष्यात वाईट घडायला सुरुवात होते. मित्रांनो, आपण एकमेकाशी जुळून आहोत. आपले कुठलेही कार्य घेतले तर ते एकट्यामुळेच पूर्ण होऊ शकत नाही. साधे खाण्यापिण्याचे जरी घेतले तरी कुटुंबातील कितीतरी व्यक्ती त्याच्यासाठी कार्य करत असतात. किराणा दुकानामधील साहित्य आणण्यापासून तर इतर भाजीपाला याचेही साहित्य यासाठी खूप व्यक्ती काम करत असतात. म्हणून साधे भोजन जरी घ्यायचे असले तरी नक्कीच विविध व्यक्ती त्याच्याशी जुळलेल्या आहे आणि त्यामुळेच अतिशय चांगल्या पद्धतीने आपण आपले भोजन हे घेऊ शकतो. तसेच इतर सर्व कार्याबाबत आहे. म्हणूनच कुठलेही कार्य हे एका व्यक्तीने पूर्ण होत नाही, तर ते समूहाचे कार्य असते आणि या सामूहिक कार्यामुळेच आपण कुठल्याही गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याकडून जेही वर्तन घडते, जे इतरांसाठी वर्तन घडते, तर ते अतिशय चांगले असावे, ते खूप चांगले असावे. त्याच्यामध्ये कुठलाही राग, द्वेष अशी भावना असू नये, दुसऱ्यांना दुखवण्याची भावना असू नये. जर अशी भावना असेल तर नक्कीच त्याच परिणामस्वरूप तसेच फळ आपल्याला मिळू शकते आणि आपले आयुष्य हे चांगले राहू शकणार नाही किंवा चांगले आयुष्य आपण जगू शकणार नाही. मित्रांनो, आपले आयुष्य चांगले घडण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात सुख समाधान हे नांदण्यासाठी आवश्यक आहे की आपले कर्म हे अतिशय शुद्ध स्वरूपाचे असावे. त्यामध्ये प्रेम भावना, त्यामध्ये सहिष्णु भावना, त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीची सकारात्मक भावना, इतरांना देण्याची भावना ही असावी. म्हणजे आपलेही जीवनाबाबत तसेच आपल्याला परत मिळायला लागेल आणि आपले जीवन खूप सुंदर सुखी होईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल, आपले जीवन सुखी करणे हे आपल्याच हातात आहे. मित्रांनो, ही माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.